नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीचा मराठी या विषयातील धडा अठरावा बहुमोल याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ, गुलाबाचे मोठेपण कवीने कसे सांगितले आहे? उत्तर, गुलाबाच्या आजूबाजूला असंख्य काटे असतात, पण गुलाब कधी आसपास असणाऱ्या काट्यांना दोष देत नाही. आ, ग्रीष्म ऋतूमुळे धरणीवर कोणता परिणाम होतो? उत्तर, ग्रीष्म ऋतूमुळे कडक ऊन पडत असल्याने कडक उन्हामुळे धरणी भाजून निघते. ई, निराश आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर, आकाशाचे रंग रोज बदलतात, आकाशात ढग दाटून येतात, त्यामुळे निराश आशा कवीला नक्षत्रांबाबत वाटते. ई, सुखदुःखाची ऊन सावली म्हणजे काय? उत्तर, कधी ऊन पडते तर कधी सावली असते. सुखदुःखही तसंच असते. कधी आयुष्यात सुखाचे क्षण येतात तर कधी दुःखाच्या क्षणांना सामोरे जावे लागते. उ, आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? उत्तर, आयुष्य हे बहुमोल आहे. माणसाला आयुष्य एकदाच मिळते, म्हणून या बहुमोल अशा आयुष्याचा त्याग करू नको असे कवी म्हणतात. प्रश्न दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. अ, मनासारखे सारे काही घडत घडते का यासाठी कवी कोणाकोणाची उदाहरणे कवितेतून देतात? उत्तर, एक, निखळून पडणारी फुले तरीही न झडणारे झाड, काट्यांनी वेढलेले गुलाब, ग्रीष्म ऋतूत जळणारी धरणी, रंग बदलणारे आकाश आणि दाटून येणारे ढग, अमावस्या आणि पौर्णिमा, सुखदुःख आणि ऊन सावली. आ, कवीने माणसाला कोणता बहुमोल संदेश दिला आहे? उत्तर, आयुष्यात आपल्या मनासारखे सर्व घडत नाही. जे आपल्या वाट्याला सुखदुःख असते ते भोगावेच लागते. संकटाला घाबरून कधीही बहुमूल्य अशा जीवनाचा त्याग करू नये. माणसाला आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही, ते एकदाच मिळते, म्हणून न डगमगता न घाबरता समोर येणाऱ्या संकटांचा सामना करत आनंदाने जीवन जगावे असा बहुमोल संदेश कवीने माणसाला दिला आहे. प्रश्न तीन, तुमच्या मनाने उत्तर लिहा. अ, तुम्ही ठरवलेली गोष्ट घडत नाही तेव्हा तुम्ही काय करता? उत्तर, मी ठरवलेली गोष्ट ज्यावेळी घडत नाही तेव्हा मी निराश होऊन न जाता ती गोष्ट होण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो. मी ठरवलेली गोष्ट का घडत नाही, ती गोष्ट न घडण्यामागे कोणती कारणं आहेत, मी त्या कुठे चुकतो आहे याचा विचार करतो आणि चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करतो. आ, ढग दाटून येतात परंतु पाऊस पडत नाही तेव्हा तुमच्या मनात कोणते विचार येतात? उत्तर, ढग दाटून येतात परंतु पाऊस पडत नाही तेव्हा मला वाटते की या वर्षी पाऊस पडेल का? दुष्काळ तर नाही पडणार ना? दुष्काळ पडला तर प्यायला आणि शेतीला पाणी कसे मिळणार? शेतकरी शेती कशी करणार? पाऊस पडायला लागेपर्यंत उपलब्ध असलेले पाणी जपून वापरायला हवे, जेणेकरून पाऊस येईपर्यंत पाणी पुरेल.
ई खूप ऊन लागू नये की तुम्ही सावली शोधता. सावलीमध्ये येताच तुम्हाला काय वाटते? उत्तर, खूप ऊन लागू लागू लागल्यानंतर तेव्हा मी सावलीत जातो तेव्हा छान गारवा जाणवतो. सावलीत थोडा वेळ थांबल्याने सगळा थकवा निघून जातो. थंड हवेने उन्हामुळे तापलेले शरीर थंड होते. शरीराला तसेच मनाला आराम मिळतो आणि पुन्हा नव्याने काम करण्याची उमेद मिळते. प्रश्न चार, या कवितेत मनासारखे काही घडते का असे कवी म्हणतात. आपल्याला मनासारखे घडावे असे नेहमी वाटते. मनासारखे काय काय घडावे असे तुम्हाला वाटते? कल्पना करा व लिहा. उत्तर, मला मनासारखे हवे तिकडे फिरावेसे वाटते, मनासारखे खेळावेसे वाटते, मनासारखा अभ्यास होऊन परीक्षेत चांगले गुण मिळवावेसे वाटते आणि मनासारखे जेवण मिळवावेसे वाटते. अ या कवितेत सुख दुःख, ऊन सावली असे विरुद्धार्थी शब्द जोडून आले आहेत. असे प्रत्येकी पाच शब्द लिहा. उत्तर, उंच, सखल, लांब, रुंद, खाली, वर, नफा, तोटा, आडवा, उभा. आ समानार्थी शब्द लिहा. अ लतिका, वेल. आ धरणी, जमीन. ई देह, शरीर. उ नभ, आकाश. खालील धातूंपासून धातू साधिते तयार करा. जसे एक बोल, त्यापासून बोलणे, बोलत, बोलता, बोलणारा, बोलून आणि बोलला. कर, त्यासाठी करणे, करीत, करता, करणारा, करून, केला. धाव, यासाठी धावणे, धावत, धावता, धावणारा, धावून, धावला. खालील वाक्यातील संयुक्त क्रियापदे अधोरेखित करा. मुले योगासनाची प्रात्यक्षिके पाहायला गेली हे येथे क्रियापद आहे. पालक मुलांसाठी सतत राबत असतात. गणूने सर्व कामे झटपट आटपून घेतली आणि मला चित्रे रेखाटायला आवडते. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.